कौतुक तुझ्या प्रयत्नांचे, सन्मान तुझ्या कष्टाचा, गौरव तुझ्या धैर्याचा, बळ तुझ्या पुढील भरारीसाठी, शब्द सुमने तुझ्या अभिनंदनासाठी, शब्द सुमने तुझ्या अभिनंदनासाठी. विद्यार्थी मित्रांनो, आज कार्यक्रमामध्ये एक वेगळा बदल आपण केला. एवढे वर्ष झाले आपण कार्यक्रम घेत आलो आणि आदरणीय सावंत गुरुजी यांच्याकडे आपण अध्यक्षाची जबाबदारी आत्तापर्यंत देत आलो. तो एक प्रोटोकॉल असतो. परंतु ज्यावेळेस काल मी आणि सरांचं बोलणं झालं, त्यावेळेस सरांना मी विनंती केली, म्हटलं सर, पार्थ बंडू पांडव हा जवळून तुम्ही पाहिलेला आहे, म्हणून कार्यक्रमाचं प्रास्ताविक करत असताना तुम्ही त्याच्या संपूर्ण जीवनपटावर प्रकाश टाकावा अशी मी विनंती त्यांना केली आणि त्यांच्याकडे कार्यक्रमाच्या प्रास्ताविकाची जबाबदारी मी आज दिली आहे. मित्रांनो, त्यांच्यासाठी एक ओळ आहे, जिंकण्यासाठी प्रयत्न करता, जिंकण्यासाठी प्रयत्न करता कष्टाला मागे सरत नाही, जिंकण्यासाठी प्रयत्न करता कष्टाला मागे सरत नाही, अपयशाने खचत नाही, यशाने मातत नाही, अपयशाने खचत नाही, यशाने मातत नाही. ही समोरची ओळ सरांसाठी आहे. खिलाडी वृत्तीचे बाळकडू बालपणापासून मिळत आहेत पार्थला, खिलाडी वृत्तीचे बाळकडू बालपणापासून मिळत आहेत, हराल कसे तुम्ही, नसा नसा जिंकणे खेळत आहे, नसा नसा जिंकणे खेळत आहे. पैलवान असणारे एखादा व्यक्ती पैलवान होतो, पण त्या पैलवानामागे एक वस्ताद असतो आणि तो वस्ताद म्हणजे आमचे आदरणीय सावंत गुरुजी. मी आदरणीय सावंत गुरुजींना विनंती करतो, हे जे पैलवानांना तुम्ही घडवलं याचं थोडक्यात प्रास्ताविक सर्व जीवनपट आमच्या विद्यार्थ्यांसमोर मांडावं. आदरणीय सावंत गुरुजी.
कार्यक्रमाचे अध्यक्ष महाराज, उपस्थित सर्व विद्यार्थी मित्र, पार्थ बंडू पांडव याचा पूर्व इतिहास अगदी थोडक्यात सांगण्याचा मी प्रयत्न करणार. पार्थ अवघा 2 ते 2.5 महिन्याचा असताना आमची सुनबाई सौभाग्यवती मीनाताई, ती मीना आई बनली आणि त्याचा पूर्ण सांभाळ केला. आपले 2 मुलं, तसाच तिसरा पार्थही आपला, आणि मुलगी काय करू शकत नाही याचं एक ज्वलंत उदाहरण सगळ्या जगापुढं ठेवलं. आज ज्या मातेचं आपण पूजन केलं, जिजामातेचं, जिजामातेनं शिवाजी महाराज घडविले, मीना आईनं पार्थ घडविला, त्याला साथ बंडू पांडव आणि आशाताई पांडव यांची देखील होती. मुलगी दोन्ही घराण्याचं कल्याण करते. एक तर आपल्या आईवडिलाचं नाव मोठं करते आणि आपल्या पतीच्या घराण्याचं नाव वाढवते. मीनाताईचे वडील डोणगावचे सरपंच होते आणि त्या पांडव परिवाराचं नाव, डोणगावचं नाव मीनाताईनं उज्ज्वल केलं. तसंच माझे वडील दत्तू पाटील यांची नात सून जरी असली तरी त्या दत्तू पाटलाचं नाव आजही अमर करणारी मीनाताई. आणि हा आदर्श केवळ काल्पनिक नाही तर प्रत्यक्ष घडलेला आहे. आपल्या सगळ्यांना ती कल्पना यावी म्हणून या ठिकाणी प्रास्ताविकात मी उभा आहे. विद्यार्थी मित्र, आईचं प्रेम देताना केवढा त्याग करावा लागतो हे त्या आईलाच माहीत आहे, कारण सगळ्या आया या ठिकाणी बसलेल्या आहेत. अतोनात कष्ट केले आणि या बाळांची सेवा, हा पार्थ लहान होता, ती बाळाची सेवा नसून प्रत्यक्ष परमेश्वराची सेवा आहे असं मी मानतो. आणि या परमेश्वरी सेवेचं पुण्य तुम्हा आम्हा सगळ्यांना लागेल. जाको राखे साईया मार सके ना कोय. याची रक्षण परमेश्वर करतो, त्याला कोणीही मारू शकत नाही. लहानपणी काही लोक म्हणत पार्थ फार लहान आहे, जगतो न जगतो, पण ज्याला भगवंतानंच मोठं केलंय, फानूस बनकर जिसकी हिफाजत हवा करे, वो क्षमा क्या बुझे जिसे रोशन खुदा करे. विद्यार्थी मित्र, त्याचा अर्थ सांगतो. वारं वावधन सुटते, वादळ येते, पाऊस येतो, असं वाटते आता हा दिवा विझतो का काय, पण नाही, त्याला परमेश्वराचा काच लागलेला असतो. तीच गत पार्थच्या बाबतीत झाली. विद्यार्थी मित्र, प्रयत्न वाळूचे कण रगडिता त्यातून तेलही गळे. अनेक दिवसापासून मी शिकवितो. या प्रयत्नाचं फळ नक्की मिळत असतं, ते मिळालं. माझा एक अनुभव सांगतो. मीनाताईचं कौतुक करायला मी उभा नाही. मला चक्कर आली आणि त्यावेळेला मला असं वाटलं की आपलं काय कमी जास्त होते का काय, मृत्यूला न भिणारा मी माणूस. पण या मीनाताईनं माझा एक हात धरला आणि मला उभं केलं.
मीनाताईच्या डोळ्यातून अश्रू आले आणि ते अश्रू एका मुलीचे होते, सुनबाईचे नव्हते. अशी माणसं जिथं जन्माला येतात ते परमेश्वराचीच मूर्ती म्हणावी लागेल. आजचा काळ फार वेगळा आहे, तरी देखील हे मी बोलतो. पार्थने शाळेचं नाव मोठं केलं, आईवडिलाचं केलं आणि आशा आणि बंडू पांडव यांचे नाव मोठं केलं, कारण त्यांचं देखील या ठिकाणी उत्तम उत्तम सहकार्य लाभलं. एकटा माणूस कधीच मोठा होत नव्हतो नाही. प्राथमिक शिक्षण आपल्या शाळेत झालं, त्यावेळेला काळे मॅडम होत्या, जुमडे मॅडम, सास्ते मॅडम, त्यांचा पाया यांनी पक्का केला. मग ह्या शिक्षिका होत्या, त्यांनी देखील आईचं प्रेम दिलं आणि एका परमेश्वराच्या मूर्तीला उभं केलं. प्राथमिक शिक्षण आपल्या इथं, माध्यमिक शिवाजी आणि पुन्हा आपल्या 11वी 12वीला आला. हे आपल्या गावचं परिसराचं वैशिष्ट्य आहे. प्रयत्नवादी पार्थ समजल्याशिवाय त्याच्या आईला मीनाताईला झोपू दिलं नाही. त्याच्या पाठीमागं श्रीकांत सावंत नातू हा देखील उभा होता. त्या श्रीकांतला धनंजयलाही झोपू दिलं नाही. मला अगोदर या प्रश्नाचं उत्तर दे, मग झोप. याला म्हणतात प्रयत्न. आणि म्हणून आज तो जे जे हॉस्पिटल मुंबई या ठिकाणी लागला. तो आपल्या सगळ्यांचा मान सन्मान आहे, केवळ संस्थेचा नाही, शिक्षकाचा नाही, आपल्या सगळ्यांचा आहे. आणि असाच आठवण म्हणून सांगतो, बागुलखेडचा वाघमारे देखील MBBSला लागला, BMSला अनेक लागले. प्रयत्न केला तर मुलं हो, तुमचाही असाच सत्कार होईल आणि तुमच्यासोबत आमचंही नाव लौकिक होईल. म्हणून अभ्यास करा, हे तुम्हाला सूचना आहे. पुढचा मुद्दा, मी बागबान सिनेमाचं नाव अध्यक्ष महाराज नेहमी सांगत असतो की अहो तुमच्या मुलाने जरी नाही, तुमच्या सुनाईने व्यवस्था नाही केली, पण त्या बागबान सिनेमामध्ये काल्पनिक जरी असला तरी वस्तुस्थितीला धरून आहे. तर ज्याचा सांभाळ केला त्याला तो अमिताभ बच्चन या सगळ्यांना मोठं करतो. म्हणजे सत्कर्म कधीच वाया जात नाही, हा त्याचं उदाहरण आहे. आजकाल त्याही बाबतीत इथं विवेचन केलं पाहिजे. रॅमन मॅगेसेसे नावाचा एक पुरस्कार सफीना हुसेन यांना मिळाला. आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो, ही सफीना हुसेन ही मुसलमान जरी असली तरी 30 लाख मुलं मुली, विशेषतः मुली तिने शिकवल्या. काय होतो या बाईजवळ? काही नाही. आज एवढा मोठा पुरस्कार का मिळाला? तर रात्रंदिवस शिक्षणाचं ध्येय, रात्रंदिवस जे गोरगरीब असतील त्यांच्या झोपडीपर्यंत ही मॅडम गेली. आज जगात नाव कमवलं आणि एवढ्या मुलं मुली शिकवणं म्हणजे एक सतीचं वाण आहे. फार मोठं कष्टाचं काम आहे. पैसे जातात, वेळ जातो, लोक नावं बोटं ठेवतात. आपली शाळा काढताना तो अनुभव मला आला आहे, त्या खोलात मी जाऊ शकणार नाही. पण आज जो भव्य दिव्य कार्यक्रम आहे हे आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नाचं यश आहे. आणि आज तर निवडून आल्यावर कोणी म्हणेल मी तुम्हाला मतं टाकले, आजकालची ती रीत आहे. पण प्रत्यक्ष काम केलं त्याच्यासाठी आज मी मोठ्या अभिमानानं सांगत असतो, मला 750 मुलं मुली जी माझ्या शाळेत शिकतात ती सगळी माझी आहे. कारण एवढं प्रेम देणारा जर हे सगळं आपलं मंडळ असेल तर याचं श्रेय आपल्या शिक्षकाला जातं, नॉन टीचिंगलाही जातं, कारण ते देखील इथं सगळी व्यवस्था करतात, गावकऱ्याला जातं आणि ही सगळी ईश्वराची कृपा आहे असं मी मानतो. विद्यार्थी मित्र, अजूनही बऱ्याच लोकांना बोलायचं आहे म्हणून मी फारसा वेळ घेणार नाही. एक शेवटचं वाक्य सांगतो. सावित्रीबाई फुलेंनी जगासाठी शिक्षणाचं दार उभं केलं, जगासाठी केलं का? तर सगळे गोरगरीब शिकले पाहिजेत. त्या मातेला किती त्रास झाला असेल हे आजच्या काळात तुम्हाला पटणार नाही. सावित्रीबाई फुले घरातून निघल्या म्हणजे समाजातले विश्वासघातकी लोक हे त्यांच्यावर शेण माती टाकत, चिखल टाकत. सावित्रीबाई त्याच शाळेत जाऊन सुरुवातीला 6 मुली होत्या. 1 जानेवारी 1848ची गोष्ट सांगतो, 1848. आणि शाळेत शिकवायचं, घरी आलं की पुन्हा आपलं त्या काळचं लुगडं बदलायचं. हे महाकठीण व्रत, शिक्षणाचं व्रत जो कोणी पूर्ण करतो ते आज जरी नाहीत, भाऊसाहेब या या ठिकाणी भाऊसाहेबाचे आगमन झालेलं आहे, केंद्र प्रमुख आहेत आणि त्यांची देखील आमच्याकडं नेहमी मायेची दृष्टी असते. आज सावित्रीबाई जिजामाता नाही, पण त्यांच्या कार्याच्या रूपाने ते अमर. ज्ञानेश्वर महाराजाला 750 वर्ष झाले जयंती यावर्षी. देहाने नसतील पण त्यांच्या कार्याने ते अमर आहे. असंच अमरत्व एक माणूस मिळू शकतो, म्हणून त्याचाही आपण आपल्या जीवनामध्ये वापर केला पाहिजे. शिक्षण हे जगासाठी उपयोगी आलं पाहिजे आणि ज्ञानेश्वर माऊलीनं तेच केलं, तेच कार्य आपल्या वाट्याला एक खारीचा वाटा म्हणून जरी आला तरी आपण तो पूर्ण केला पाहिजे. या प्रसंगी मी प्रास्ताविक यासाठी घेतलं की त्याचा जीवनपट सगळ्यांना माहिती असावा. पुन्हा आपल्या सगळ्यांच्या वतीनं पार्थला तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनापासून धन्यवाद सर.